नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. आयसीआयसीआय बँकेकडनं जॉब वॅकन्सी निघालेली आहे मित्रांनो ही. तर या ठिकाणी कोणत्याही प्रकारची परीक्षा घेतली जाणार नाहीये, कोणत्याही प्रकारची या ठिकाणी तुम्हाला फीज भरायची नाहीये. तर डायरेक्टली इंटरव्ह्यू बेसिसवरती तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. जे कोणी कॅन्डिडेट असतील ते या ठिकाणी शॉर्टलिस्टेड केले जाणार आहे आणि त्यांचीच फक्त या ठिकाणी इंटरव्ह्यू घेतली जाणार आहे. तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर आता कोण कोण अप्लाय करू शकतं? जर का तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता मित्रांनो. तर सॅलरी किती असणार आहे, कशा प्रकारे या ठिकाणी अप्लाय करायचं आहे, कोणत्या साईटवरनं या ठिकाणी अप्लाय करायचं आहे, सॅलरी किती दिली जाणार आहे, याची डिटेल माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याआधी चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. तर जास्त वेळ न घालवता चला पाहूया स्क्रीनवर. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आयसीआयसीआय बँक यांच्या ह्या जागा निघालेल्या आहेत. अप्रेंटिसशिप या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. या ठिकाणी इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय दिलेला आहे? तर एज्युकेशन क्वालिफिकेशन मध्ये आपण बघतोय की या ठिकाणी ग्रॅज्युएशन त्यांनी सांगितलेलं आहे. ड्युरेशन ऑफ ट्रेनिंग वन इयरचं या ठिकाणी ट्रेनिंग असणार आहे. Maximum age limit twenty eight years या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी स्टायपेंड दिला जाणार आहे, तो आहे नाईन थाउजंड पर मंथ या ठिकाणी असणार आहे. अदर अलाउन्सेस, बेनिफिट सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर फॉर्म फिल करताना तुम्हाला या ठिकाणी full name, mobile number, date of birth, address, permanent address, father name, email I D, current home state, permanent home state हे मेन्शन करायचं आहे. त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये युनिव्हर्सिटी, बोर्ड, त्याचबरोबर कॉलेज, इन्स्टिट्यूट, कोर्स या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. हायेस्ट हायेस्ट क्वालिफिकेशन तुमचं काय झालेलं आहे ते या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी अटॅच करायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला विचारताय, do you have work experience? असेल तर येस करा, नसेल तर नो करा. रिझ्युमे तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. लँग्वेजेस सिलेक्ट करायचे आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी pin code number, full address, WhatsApp number mention करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी डिक्लेरेशन दिलेले आहे, हे डिक्लेरेशन वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर हे डिटेल्स सगळे सेव्ह करायचे आहेत. अशा सोप्या पद्धतीने या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे.
तर या ठिकाणी तुम्हाला मी डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. याची जी लिंक आहे ती सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आधी डिटेल माहिती वाचून घ्या, त्यानंतरच तो फॉर्म फिल करा. त्याचबरोबर काही तुम्हाला क्वेरी असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.